प्रेम म्हणजे असते काय कुणास काय ठाऊक, प्रेम म्हणजे असते काय कुणास काय ठाऊक, दिसत जरी नसले तरी असते मात्र भाऊक. प्रेम म्हणजे असते काय कुणास काय ठाऊक, दिसत जरी नसले तरी असते मात्र भाऊक, असते मात्र भाऊक. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल sarup labzमध्ये. मित्रांनो, प्रेमाची जादू ही अशीच असते. एकदा काही ही जादू मनात शिरली की मग तिच्याशिवाय दुसरे काही सुचत नाही, किंबहुना दुसरे काही सुचावे असेही वाटत नाही. जगाचा विसर पडतो आणि माणूस तिच्या एकट्यासाठी आपले देहभान विसरतो. तिला क्षणोक्षणी नजरेसमोर आणून तिच्यातच स्वतःला शोधत बसतो आणि तिला सांगण्याचा प्रयत्न करतो. सादर करतो kavita माझ्यासाठी कोण तू. रॉंग होता. मला होणारा भास तू, मला होणारा भास तू, मनातली आहे आस तू. मला होणारा भास तू, मनातली आहे आस तू, हृदयात माझ्या येणारा प्रत्येक आहे श्वास तू. मला होणारा भास तू, मनातली आहे आस तू, हृदयात माझ्या येणारा प्रत्येक आहे श्वास तू. सुंदर अशी सृष्टी तू, डोळ्यांची आहे दृष्टी तू. सुंदर अशी सृष्टी तू, डोळ्यांची आहे दृष्टी तू. पहिल्याच नजरेत भिजून गेलो, प्रेमाची आहे वृष्टी तू. सुंदर अशी सृष्टी तू, डोळ्यांची आहे दृष्टी तू, पहिल्याच नजरेत भिजून गेलो, प्रेमाची आहे वृष्टी तू. सौंदर्याचे यौवन तू, गोंडस असे लावण्य तू. सौंदर्याचे यौवन तू, गोंडस असे लावण्य तू, हृदय माझे भरून गेले असे मधुवनीचे तारुण्य तू. सौंदर्याचे यौवन तू, गोंडस असे लावण्य तू, हृदय माझे भरून गेले असे मधुवनीचे तारुण्य तू. अंधारात चमकणारा तारा तू, मनातून वाहणारा वारा तू. अंधारात चमकणारा तारा तू, मनातून वाहणारा वारा तू, एकट्यात मला मिळणारा आठवणींचा आहे सहारा तू. अंधारात चमकणारा तारा तू, मनातून वाहणारा वारा तू, एकट्यात मला मिळणारा आठवणींचा आहे सहारा तू. नुकतीच उमललेली कळी तू, नुकतीच उमललेली कळी तू, फुलांची आहे पाकळी तू. नुकतीच उमललेली कळी तू, फुलांची आहे पाकळी तू, भावनांशी माझा जडलेली घट्ट अशी साखळी तू. नुकतीच उमललेली कळी तू, फुलांची आहे पाकळी तू, भावनांशी माझा जडलेली घट्ट अशी साखळी तू. हृदयात माझ्या व्यस्त तू, नाही आहे स्वस्थ तू. हृदयात माझ्या व्यस्त तू, नाही आहे स्वस्थ तू. अप्सरा देखील फिक्या पडल्या एवढी आहे मस्त तू. हृदयात माझ्या व्यस्त तू, नाही आहे स्वस्थ तू. अप्सरा देखील फिक्या पडल्या एवढी आहे मस्त तू. झोपेत येणारी जाग तू, हृदयात लागलेली आग तू. झोपेत येणारी जाग तू, हृदयात लागलेली आग तू. अमूल्य माझ्या जीवनाच्या सर्वात मोठा भाग तू. झोपेत येणारी जाग तू, हृदयात लागलेली आग तू. अमूल्य माझ्या जीवनाचा सर्वात मोठा भाग तू. माझा आहे मान तू, सर्वात आहे छान तू. माझा आहे मान तू, सर्वात आहे छान तू. रक्तात आहे नाव तुझे, शरीराचा आहे प्राण तू. माझा आहे मान तू, सर्वात आहे छान तू. रक्तात आहे नाव तुझे, शरीराचा आहे प्राण तू. शरीराचा आहे प्राण तू. मित्रांनो, kavita आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब करा.